चला आटोली टीम आपला 12th man आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये लगेच आपण पाठवून द्या आणि आलेला देखील आहे. चला फायनलची मॅच आपण पाहतोय, कोण इथून जिंकणार. बरोबर 2 दिवस ही क्रीडा स्पर्धा साकार झाली. कालच्या दिवशीमध्ये शनिवारचा हा दिवस कालचा होता 28 तारीख. कालच्या दिवसामध्ये मानाईदेवी स्पोर्ट्स आटोली या टीमने इम्प्रेस केला. आजच्या दिवसापासून सकाळच्या सत्रापासून आंब्रग टीम या टीमनं आपल्या नावाचा बोलबाला केला, परंतु आजच्या दिवशी कोण होणार चॅम्पियन, या स्पर्धेचा पहिलं बक्षीस कुणाच्या हातामध्ये जाईल याचा देखील नक्की प्रश्न पडलाय. परंतु जाऊया या मॅचची कहाणी ऐकण्यासाठी पुन्हा एकदा माझ्याबरोबर जोडले जातील या नगरीचा आवाज, या तालुक्याचा आवाज, माझ्याबरोबर आकाश वारंगे सरांचा आवाज तुमच्या प्रेक्षक वर्गांच्या सर्वांच्या भेटीला आपण पाहताय.
आणि मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग संघ नाणेफेकीचा कौल त्यांच्या बाजूने लागल्यानंतर निर्णयाची अंमलबजावणी झाली. धाडसी निर्णय फायनलच्या मॅचमध्ये फलंदाजी स्वीकारली. आमंत्रित केलं प्रतिस्पर्धीय संघाला म्हणजेच मानाई देवी आठवली संघाला गोलंदाजीसाठी सूरज सागरने मात्र मागील सामना षटकाराने संपवला. आता या सामन्यामधील देखील त्याच पद्धतीचा खेळ इथे करावा लागेल. केबी जगताप आपण प्लीज खाली बसायचं, कारण की कन्फ्युजन होते त्या ठिकाणी. पंचांना टी शर्ट सेम आहे. पहिलाच बॉल इथे खोल टप्प्याचा होता, परंतु दिशा खराब आहे. व्हाईट बॉलचा इशारा पंचांच्या माध्यमातून. फायनलची सुरुवात व्हाईट बॉलने होते. आपण पाहिलं तर आज आटोली संघ त्यांची एंट्री राहिली. एंट्री राहिल्यानंतर मात्र त्यांनी लगेचच बक्षीसपात्र फेरीमध्ये दाखल झाले आणि फायनलची लढत खेळताना आपण त्यांना पाहतोय. इथे हा चेंडू शरीराचा वेध घेतोय. माझ्या मते मानाईदेवी आटोली संघाची ही पहिलीच एंट्री आहे या सीझन मधल्या आणि पहिल्याच एंट्रीमध्ये संघ डायरेक्ट फायनल खेळतोय. काय सांगाल सर या संघाबद्दल?
यस सर, नशिबाची मिळाली साथ आणि थेट फायनल मध्ये प्रवेश झाला. क्रिकेट असा खेळ आहे माझ्या सर, कधी क्षणाक्षणाला रंग बदलणारा खेळ म्हणजे क्रिकेट. प्रत्येक क्षणाक्षणाला सरड्यासारखा रंग बदलतो म्हणजे क्रिकेट. यावेळेला पाहू शकाल बॉल चाललाय मिड विकेटला, फिल्डर आहे, थोडंसं खराब क्षेत्ररक्षण झालंय. एकेरीला दुहेरीमध्ये तिसऱ्या यांचा प्रयत्न झालाय, परंतु प्रयत्नांना थोडंसं अपयश मिळालंय. इथे पहा 2 धावा मिळतात, टीमची धावसंख्या 2 धावांच्या मदतीने 3 या आकड्यावरती, 3 धावा धावफलकावरती आपण पाहतोय सर. फायनलचा हा थरार,
फायनलचा हा चित्तथरारक सामना आपण पाहतोय. मानादेवी स्पोर्ट्स आंब्रग संघ अनेकदा त्या संघाला फायनल खेळताना मी अनेकदा पाहिलंय. इथे मात्र हा स्ट्रोक चांगला, वाईडिश लॉंगॉनला क्षेत्ररक्षक अभि गॅदर करेल, फेकी होते. एका धावीवरती सागरने मात्र इशारा केलाय, थांबवले सूरजला, रिस्क घेतली जात नाहीये. तब्बल 12 चेंडूंचा खेळ पहिल्या डावामध्ये, दुसऱ्या डावामध्ये 12 चेंडूंचा खेळ आपल्याला पाहायला मिळेल आणि या 12 चेंडूंमध्ये कशा पद्धतीने टार्गेट सेट केलं जाईल आंब्रग संघाकडून हे देखील पाहणं तितकंच रंजक आहे.
पहा फेकी भरपूर चांगली होते सर. इथे पहा ग्लान्स केलाय, बॉल झाला डीप मध्ये, फिल्डर आहे, सिंगल मिळते, दुसऱ्यांचा प्रयत्न पहा सर. एकेरीला दुहेरीमध्ये कशा रीतीने कन्व्हर्ट केलाय, डोळ्यामध्ये डोळा टाकून एकेरीला दुहेरीमध्ये अगदी चित्त्याच्या चपळाईनं आणि हरणाच्या वेगानं सिंगलला डबल मध्ये कन्व्हर्ट कशा रीतीने केलाय सर, याचा देखील उल्लेख व्हायलाच पाहिजे.
धावांसाठी धावा धाव मैदानाच्या आतमध्ये होणं या मॅच मध्ये गरजेचं आहे, कारण की फायनल मध्ये एक एक धाव किती गरजेचे आहे दोन्ही संघांना चांगलंच माहिती आहे. कारण की क्रिकेटमध्ये कितीतरी अशी पराक्रम मी पाहिलेत की एका एका धावेनी मॅच हातामधून निसटले, एका एका धावेनी संघ विजयापासून लांब गेले आणि तीच एक एक धाव मिळवत असताना दोन्ही फलंदाज काय मैदानाच्या आतमध्ये आत्मसमर्पण करतायत. इथे एक एक धाव गरजेचे आहे. पुन्हा एकदा राईट ओव्हर the विकेटने हा फटका चांगला आहे, परंतु उंची जास्त, लांबी थोडीशी कमी मिळाली आहे की काय. क्षेत्ररक्षक प्रयत्न करतोय आणि ते अभिनय कॉल दिला होता, शिवाजी पाठीमागे थांबला. कॉलिंग महत्वाचं आहे आणि कॉलिंग बरोबर झाल्यामुळेच सागरला मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. पहिल्या विकेटचं झालंय पतन. Sagar back to the dugout.
श्रेयस आलाय सर, या श्रेयसने कमबॅक केलाय, या श्रेयसने इम्प्रेस केलाय. संघ थोडासा अडचणीमध्ये होता, संघ थोडासा बॅकफुटवरती होता, परंतु श्रेयसने सावरलाय. इथे पहा चांगला फटका सजवला श्रेयसने, आल्या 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 आपल्या आपल्या नावाचा बोलबाला, येतोय चौकार या डीजे.
खेळ इथे संपलाय आणि टीमची धावसंख्या 10 या आकड्यावरती. श्रेयसने कमबॅक केलाय, श्रेयसने इम्प्रेस केलाय, श्रेयसने आपल्या नावाचा बोलबाला केलाय. 10 धावा धावफलकावरती. पहिल्या ओव्हरचा खेळ संपलाय. नवीन गोलंदाज बॉलिंग ट्रॅक वरती आलेत सेकंड ओव्हरसाठी. शिवाजी ओव्हर नंबर 2 ला. यावेळेला पहिलाच बॉल, वेगवान बॉल, भन्नाट वेग, प्रचंड वेग धारण केलाय. बॉल अगदी बंदुकीच्या गोळीनुसार भरपूर वेगाने निघालाय. इथे रन मिळणार नाहीये. सेकंड ओव्हर इन प्रोग्रेस. टीमची धावसंख्या 10 धावा. शेवटचा स्पेल आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. अखेरचे षटक आपण मैदानाच्या आतमध्ये आपण पाहताय. इथे मोठा फटका मारण्याचा मानस, फटका बसलाय. बॉलच्या खाली फिल्डर, चुकी होणार नाही, पकडली जाते कॅच आणि फलंदाज सूरजच्या खेळीचा खेळ खलास. Suraj is a gone gone gone. टीमची धावसंख्या 10 धावा. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये अक्की आलेले आहेत युनाइट नंबर 4 मध्ये. चला शिवाजी, थोडीशी घाई करायची प्लीज, विनंती करतोय. 10 धावा, अक्कीला प्राधान्य दिलं जाते. इथे पाहू शकाल सिंगल घेण्याचा प्रयत्न आणि सिंगल वर समाधान मानावं लागेल. जास्तीत जास्त श्रेयसला स्ट्राईक ठेवणं भरपूर आवश्यक राहणार आहे. थोडं समजदारी दाखवली आहे, कारण अक्कीला माहिती आहे श्रेयस अक्षरशः फॉर्म मध्ये आहे. श्रेयस अक्षरशः इनफॉर्म बॅटर आहे. सध्याच्या घडीला आपली बाट बोलते, त्याच्याकडे स्ट्राईक राहणं आवश्यक राहणार आहे. सिंगलच्या जोरावरती टीमची धावसंख्या 11च्या घरामध्ये, 11 धावा. सेकंड ओव्हर इन प्रोग्रेस. इथे पहा मोठा फटका मारण्याचा मानस. इथे मी ते सिंगल, सिंगल बरोबर एका धावांच्या मदतीने टीमची धावसंख्या 12. 3 बॉलचा खेळ संपलाय. 12 धावा धावफलकावरती आपण पाहतोय. 4 बॉलचा खेळ संपलाय. शेवटचे 2 बॉल या पहिल्या डावामध्ये. टीमची धावसंख्या 12च्या घरामध्ये, 12 धावा स्कोर कार्ड वरती आपण पाहताय. अखेरचे 2 बॉल, बॉलर पुन्हा निघालाय ओव्हर the विकेटने. इथे पाहू शकाल श्रेयस उडवलाय, परंतु फटका बसलाय. नामदेवच्या हातामधून झेल निसटला. ही दुर्मिळ गोष्ट, पकडली जाते कॅच आणि सूरजच्या खेळीचा खेळ होतोय खलास. ठोकाडी जे.
चला शेवटचा बॉल, टीमची धावसंख्या 12. इथे शेवटचा बॉल, मोठा फटका मारण्याचा मानस, गॅप मधून बॉल चाललाय, फिल्डर फील्ड करेल, बॉल पकडेल, फेकेपर्यंत 2 धावा. तिसऱ्यांचा प्रयत्न होतोय आणि बघूया, आणि फलंदाजाला जावं लागेल. 2 धावा मिळते. 2 धावांच्या मदतीने पहिला डाव इथे संपलाय. टीमची धावसंख्या 14च्या घरामध्ये. आता 12 बॉल आणि 15 करायचे आहेत. पाहूया या धावा कशा रीतीने चेसिंग होणार, पाहूया या धावा कशा रीतीने डिफेंडिंग होणार. 12 बॉल आणि 15 धावांची आवश्यकता. तोपर्यंत जाऊया मनाला तल्लीन करण्यासाठी, अनेकांना प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करण्यासाठी थोड्या वेळासाठी का असेना या डीजे येणारे 12 बॉल आणि 15 धावांची आवश्यकता. कोण जिंकणार? विष्णुपंत गोलवे चषक 2024 चा थरार. सन्माननीय आदरणीय विष्णुपंत गालवे चषक 2024 चा थरार कोण जिंकेल? कुठला संघ या स्पर्धेचा चॅम्पियन होईल? पर्व क्रमांक 3 कुणाच्या खांद्यावरती जाऊन आपलं नाव त्या ट्रॉफीवरती पटकावेल याकडे नक्की प्रश्न पडलाय. 12 बॉल 15 करायचे आहेत.
चला, सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये एंटर होते. लक्ष्मण आणि अभिजित अशी सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये. बॉलिंग ट्रॅकवरती पॉवर प्ले नाही आहे त्या 2 ओव्हरच्या असल्या कारणामुळे. षटक क्रमांक पहिला हाताळण्यासाठी निलेश, ओव्हर नंबर पहिलं आणि स्वतःचं पहिलं. 12 बॉल आणि 15 करायचे आहेत. निलेश आंब्रग एक्सप्रेस या गोलंदाजाने इम्प्रेस केलाय. मागच्या मॅच मध्ये पृथ्वीराजची विकेट घेऊन सामना आपल्या नावी केलाय. आता 12 बॉल आणि 15 करायचे आहेत. बॉलर तयार, पहिलाच बॉल इथे, पहिलाच बॉल. समजदारीचं क्रिकेट, शांतमय क्रिकेट, व्यावसायिक क्रिकेट, कॅल्क्युलेटेड क्रिकेट असं म्हणतात ना आकाश सर. कॅमेऱ्यामध्ये लेन्स आणि क्रिकेटमध्ये सेन्स असणं गरजेचं आहे. संयमाचं क्रिकेट, सेन्सिबल क्रिकेट, सिंगल डबलचं कॅल्क्युलेशन क्रिकेट. म्हणूनच मोबाईलमध्ये नेटवर्क आणि क्रिकेटमध्ये फुटवर्क असणं गरजेचं आहे. सिंगल मिळते, धावांचा श्री गणेशा होतोय. टीम आटोली या टीमचं खातं ओपन होतोय, धावांचा श्री गणेशा होतोय. आता 11 मध्ये 14. स्ट्राईक एंडला अभिजित आहे. बॉलिंग ट्रॅक वरती निलेश पुन्हा निघालाय ओव्हर the विकेटने. इथे चांगला ball away from the body, पंचांनी दंडित केलाय, पुन्हा टाकावा लागेल. It is a white ball. Amit सरांचा सिग्नल माझ्यापर्यंत आलाय की हा व्हाईट बॉल आहे. नियम क्रमांक 22 उल्लंघन इथे होतोय. आंतरराष्ट्रीय नियम क्रमांक 22च्या नियमानुसार गोलंदाजाला दंडित केलाय. इथे चांगला फटका, कव्हर रिजनला बॉल ट्रॅव्हल होईल तोपर्यंत फील्ड करेल, बॉल पकडेल तोपर्यंत सिंगल. सिंगल बरोबर एका धाव्यांच्या मदतीने टीमची धावसंख्या 3 या आकड्यावरती. 3 धावा, 15 धावांचं लक्ष या मॅच मध्ये आहे. धावफलकावरती धावा पाहत आहे 3च्या घरामध्ये. अजूनही 12 करायचे आहेत. बॉलर पुन्हा निघालाय निलेश ओव्हर the विकेटने. इथे लो फुल टॉस बॉल, त्या बॉलला पिकअप केलाय. खूप चांगला फटका, बॉल चाललाय, लँड होईल स्टँड मध्ये. Ball is out of the park. षटकार ठोका डीजे. Thank you DJ. 6 धाव्यांच्या मदतीने टीमची धावसंख्या 9 या आकड्यावरती. आता 9 बॉल आणि 6 करायचे आहेत. समीकरणामध्ये बदल, गणितामध्ये बदल. इथे लो फुल टॉस बॉल, क्या बात आहे, समजदारी दाखवली आहे. संयमाचं क्रिकेट, खराब फिल्डिंगचा दर्जा, खराब क्षेत्ररक्षणाचा दर्जा. बॉल थांबणार नाही. मिड विकेटची दिशा फाडून फोडून बॉल आरपार, सीमा फरार. याडी सिंग.
13 धावा, आता 2 धावांची आवश्यकता आणि मोठा फटका मारण्याचा मानस, बॉलच्या खाली फिल्डर इथे झेल पकडली. कॅचेस विन the matches, पकडली जाते कॅच आणि फलंदाजीच्या खेळीचा खेळ खलास. 2 धावांची आवश्यकता, जिंकण्याच्या उंबरठ्यावरती आटोली संघ उभा राहिलाय. 7 बॉल आणि 2 धावा. बॉलर निलेश पुन्हा तयार. 7 मध्ये 2 धावा करायच्या आहेत. इथे मी इथे सिंगल. आता 6 बॉल आणि एका धावेची गरज या मॅच मध्ये. टीमची धावसंख्या 14च्या घरामध्ये. येणारे 6 बॉल आणि एका धावेची आवश्यकता. हा सामना जिंकण्यासाठी 6 बॉल आणि एका धावेची गरज आहे या मॅच मध्ये. चला बॉलिंग ट्रॅक वरती बॉलर आलेले आहेत. चला सेकंड ओव्हरला अख्खी 6 बॉल आणि एका धावेची आवश्यकता. 14 धावा झालेल्या आहेत. बॉलर पुन्हा एकदा तयार. अक्की निघालाय. या स्पर्धेचा चॅम्पियन पाहूया कोण होईल. आणि या स्पर्धेचा चॅम्पियन श्री मानाईदेवी स्पोर्ट्स आटोली या डीजे.